नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन शेंडे. आपण आज सांगून राहिलो आहोत की एवढं आसमानी संकट पडूनही आज आपला हा पराठीचा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. सगळ्यात अगोदर हा प्लॉट म्हणजे अमृत पॅटर्न ह्या नियोजनाने संपूर्ण व्यवस्थापन या पद्धतीने केलेला आहे. आपला हा प्लॉट 4-6च्या अंतरावर आहे. हे 4चं अंतर आहे आणि हे 4-6 फुटाचं अंतर आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे अंतराचा फायदा असा होतो की पाती जरी गळ झाली इच्छीवाली तरी इथं निघू शकते. आणि झाडाची क्वालिटी पहा कशा पद्धतीने असते. सगळं व्यवस्थापन जर आपण अमृत पॅटर्न या पद्धतीने केलं तर कसं पण साल पडो, म्हणजे कोण्या पद्धतीचं, म्हणजे जास्त पाऊस असो कमी पाऊस असो, कशाही पद्धतीचं साल पडलं तर आपल्यामध्ये जर हिंमत असन का आपण स्प्रे मारून खत व्यवस्थापन करून जर आपल्याला जर आणायचं असेल तर आपण हे झाड व्यवस्थित आणू शकतो आणि भरघोस पद्धती ह्या पद्धतीमध्ये भरघोस उत्पादन घेऊ शकतो. तर ह्या पद्धतीत आपण तिसरं वर्ष चालू आहे. कशा पद्धतीने आपण डेव्हलप करतो आपला प्लॉट हे सगळं अमृत काका आणि दिनेश काका हे आपल्याला सांगतात. काय कोण्या वेळेस काही अडचण पडली तर ते सगळं संपूर्ण माहिती देतात. अशा पद्धतीने जर आपण प्लॉट केला तर आपल्याला उत्पन्न जास्त येऊ शकते. ह्याच प्लॉटमध्ये मागच्या वर्षीचं उत्पन्न आपल्याला 15 ते 16 क्विंटल एकरी झालं होतं.
तुम्ही कुठून आले आहात दादा?
आम्ही सिंधी रेल्वेवरून आलेलो आहो.
सिंधी रेल्वे वरून खास पराठी बघण्यासाठी.
सिंधी रेल्वे. खास पराठी पाहासाठी. आम्ही खूप ऐकलं होतं, सरांचं पण नाव ऐकलं होतं, चेतन आहे.
अच्छा. हा हा
तर आम्हाला माहीत पडलं की ते अमृत सर देशमुख पण आले होते, तेव्हा त्यांना माहीत पडलं की इथे एक प्लॉट आहे चिखलीला म्हणून, तर तो बघायसाठी आलो होतो आम्ही.
हा हा. म्हणजे अमृत पॅटर्न प्लॉट पाहण्यासाठी म्हणून रेल्वे सिंधीवरून तुम्ही आले आहात.
अमृत पॅटर्न, हा, म्हणून सिंधी रेल्वेवरून आलेलो.
तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमच्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये, म्हणजे तुमच्या क्षेत्रातल्या पराठीमध्ये आणि या प्लॉटच्या पराठीमध्ये फरक आहे का?
हो, सगळ्यात मोठा फरक म्हणजे डिस्टन्स, त्यानंतर झाडाची क्वालिटी आणि बोंड्याची संख्या, त्यानंतर पाथीची आणि झाडावरचा जो फ्लॅश आहे तो बघून एकदम आनंद होतो.
हं. हा. अच्छा.
आमच्याकडे जर असं आहेच नाही, पारंपरिक पद्धतीने आधुनिक करणारे ते चालू आहे रेग्युलर. जो आम्ही जसं 10-12 क्विंटल घ्यायचो तर त्या हिशोबाने तो आता रेग्युलर चालू आहे.
अच्छा, म्हणजे एकटी 10 क्विंटल तुमच्याकडे येतात बस.
10 क्विंटल किंवा 15 क्विंटल पर्यंत बस, त्याच्यावरती जायचं काम नाही.
हा, पण
आणि हा जर ऐकला आम्ही तर 18, 20, 22, जवळपास 30 पर्यंत ॲव्हरेज सोडतो, प्लॉट सोडतो.
हा ॲव्हरेज सोडतो, म्हणजे 18, 20, 22 पर्यंत हा प्लॉट ॲव्हरेज सोडतो.
आणि यांचं जे अमृत सरांचं जे मार्गदर्शनाखाली जर प्लॉट डेव्हलप केला त्याच्यामध्ये खर्च पण कमी असतो, स्प्रेइंगचं शेड्यूल पण कमी असतो.
तर
त्याच्यानंतर म्हणजे एकंदरीत जर पकडलं तर खर्च कमी आहे एकराच्या हिशोबाने.
खर्च कमी.
जसं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात खर्च करतो, खतावरती झालं, स्प्रेवरती झालं.
आणि पराठी जी आहे ती आश्चर्यजनक वाटते पाहायला, आश्चर्यजनक वाटते.
आश्चर्यजनक, आश्चर्यजनक, बिलकुल आश्चर्य. एकदम खालून वरपर्यंत बोंडाची संख्या, त्यानंतर पातीची संख्या आणि झाडाची क्वालिटी एकदम सर्व.
तुम्ही आता अमृत पॅटर्नचा प्लॉट बघितलाच आहे, तर तुम्ही बाकी कास्तकारांना काय सांगाल?
हा, बाकी कास्तकारांना हेच मार्गदर्शन करेल की येत्या काही काळात जर इन्कम कास्तकारांना जर कुठेतरी इन्कम सोर्स वाढवायचा असेल तर अमृत सर दिनेश सर किंवा अमृत सर देशमुख यांच्या हिशोबाने प्लॉट डेव्हलप करायला पाहिजे.
पाहिजे.
हां, तेव्हाच कुठेतरी एक आर्थिक नियोजनाचा बजेट बसेल का शेतकऱ्यांचं.
तर शेतकऱ्यांना तुमचं जर या म्हणजेच शेतीचं निरीक्षण करायसाठी जर यायचं असेल तर तुमचा पत्ता, तुमचा प्लॉटचा पत्ता, तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर.
माझं नाव चेतन पांडुरंग शेंडे. आपला हा प्लॉट राहणार चिखली, पोस्ट कोरा, तहसील समुद्रपूर, डिस्ट्रिक्ट वर्धा या ठिकाणी आहे. तुम्हाला यायचं जर असेल तर येऊ शकता आणि कॉन्टॅक्ट साधायचा असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला 7264067471. धन्यवाद.